Hi hello, welcome to my new vlog. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्लॉग आहे तर ते मॉर्निंगचा जो टिफिन आहे तर तो झाला आहे. तर आता मीराचा टिफिन आहे, मीरा थोडी लेट जाते, तर त्या तिच्यासाठी एक टिफिनची रेसिपी नवीन बनवणार आहे, तर ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. अगदी इझी रेसिपी आहे, टेस्टी पण आहे आणि हेल्दी पण आहे. तर मी आज बनवणार आहे तूर डाळ आणि मूग डाळ जी शिजवलेली होती तर त्याचे थालीपीठ बनवणार आहे. तर मी आत्ता ही तिच्या टिफिनला देण्यासाठी बनवते, त्यामुळे ही मी शिजवून घेतली आहे सकाळीच. तर तुम्ही शिल्लक वगैरे राहिली असेल डाळ तर त्या त्यापासून पण ही रेसिपी बनवू शकता, कारण डाळ शिल्लक राहिली तर रिपीटेडली ती परत नेक्स्ट टाईम खाल्ली जात नाही आणि ती वाया जाते. तर त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, अगदी टेस्टी लागते. किंवा रात्रीची जर डाळ शिल्लक राहिली असेल किंवा त्यासोबत आणखीन दुसरी कोणतीही भाजी असेल तर ती पण आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो. तर अगदी सोपी रेसिपी आहे, टेस्टी आहे, हेल्दी आहे आणि मीरासाठी जेव्हा मी बनवली तर तिला तर फार आवडली ती रेसिपी. तर मी डाळ सकाळी शिजवून ठेवली होती जेव्हा टिफिन बनवला तेव्हाच, आणि मुगाची उसळ पण बनवली होती सकाळी टिफिनसाठी. तर तिला टिफिनला कधी कधी वेगळ्या काही ना काहीतरी नवीन रेसिपीज लागतात, तर ती खूप आवडीने खाते. तर तिचं बऱ्याच वेळेला असं होतं की ती बऱ्याचशा भाज्या खात नाही, तर टिफिनमध्ये रिटर्न परत तशाच येतात. तर मग त्याच्यासाठी असं वेगवेगळ्या काही ना काहीतरी रेसिपी ट्राय कराव्या लागतात. तर बघू शकता तुम्ही. तर मी सर्वात आधी तर कोथिंबीर होती, तर ती निवडलेली कोथिंबीर होती फ्रीजमध्ये, पण ती थोडं एक दोन तीन दिवस झाले होते, त्याच्यामुळे ती थोडी काही पाण्यात त्याची पा जी आहेत तर ती थोडी पिवळी पडली होती आणि थोडी खराब पण होती. तर ती मी परत एकदा साफ करून घेतली आणि स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली कोथिंबीर. आणि ज्यामध्ये मी थालीपीठसाठी कणिक मळणार आहे तर त्याच्यामध्येच मी ते सर्व ॲड करणार आहे. तर मी कोथिंबीर घेतली सुरुवातीला, त्यानंतर जी शिजवलेली डाळ होती जी मी एका डब्यामध्ये काढली होती तर ती घेणार आहे मी. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट घेणार आहे. तर लाल तिखट जे आहे तर ते जे घरी बनवलेलं असतो आपण वर्षभरासाठीचं साठवणीचं लाल तिखट, तर ते वापरले मी. तुम्ही मिरची पावडर जी विकत मिळते ती वापरली तरी पण चालेल, किंवा जर हिरवी मिरची आहे तर त्याची पेस्ट केलेली असेल तर ती वापरली तरी पण चालेल. तर आता तर टिफिनची थोडी घाई असल्यामुळे मी जी अवेलेबल होती मिरची पावडर तर तीच वापरलेली आहे. आणि त्याच्यानंतर कढीपत्ता आहे, तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण सगळेच अगदी लहानांपासून मोठे सर्वच कढीपत्ता जो आहे कोणत्याही भाजीमध्ये असेल किंवा पोह्यांमध्ये असेल टाकला असेल तर तो पहिला बाजूला काढून ठेवतो. पण कढीपत्ता जो आहे तर तो पण खूप हेल्दी आहे, तो पण खाल्ला पाहिजे. तर तो खाल्ला जात नाही शक्यतो, म्हणून मग मी अशा वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये तो बारीक चिरून ॲड करते. तर त्यानंतर मी ओवा आहे तर तो घेतला आहे, तर तो ओवा थोडासा हाताने चोळून टाकणार आहे, त्याचा जो फ्लेवर आहे तर तो त्यामध्ये उतरेल त्यासाठी. आणि त्यानंतर ना ज्वारीचं पीठ आहे तर ते चाळून घेणार आहे. तर ही जी रेसिपी आहे अगदी इन्स्टंट होणारी आहे. आपल्याकडं थालीपीठची जरी कुठली भाजणी वगैरे काही नसेल तरी पण आपण ही रेसिपी बनवू शकतो फक्त ज्वारीच्या पिठापासून. जर तुमच्याकडे बाजरीचं वगैरे भाकरीसाठी पीठ वापरत असेल तर तुम्ही फक्त बाजरीच्या पिठापासून पण ही रेसिपी ट्राय करू शकता. अगदी छान आणि टेस्टी लागते, कोणतीही भाजणीची आवश्यकता नाही आहे. आणि जरी आपल्याकडे असेल भाजणी अवेलेबल तर ती ॲड केली तरी पण चालेल, डिपेंड आहे वेळेनुसार किंवा आपल्याकडे अवेलेबल आहे त्या गोष्टीनुसार. तर ही जी रेसिपी आहे अगदी झटपट होते, घरगुती साहित्यामध्ये आहे बनवलेली आणि चवीला पण खूप उत्तम आहे. तर मी मळून घेतलं पीठ, पण सर्व शक्यतो मी थालीपीठ बनवताना सर्वच पिठामध्ये कांदा मिक्स करत नाही, कारण बऱ्याच वेळा काय होतं एकाच वेळा सगळे जे पीठ आहे तर ते संपत नाही आणि मग ते शिल्लक राहिलं तर तो कांदा जो आहे तर तो कच्चा तसाच त्याची चव पण बदलते आणि हेल्थसाठी पण ते चांगलं नाही आहे. त्याच्यामुळं मी जितकं आपलं आवश्यक आहे त्या तितकंच घेणार आहे मळून आणि त्याच्यामध्ये कांदा बारीक चिरून टाकणार आहे. तर हे जे आहे हे थोडं एक्स्ट्राचं मी मळलं होतं. तर आत्ता तर मी नाश्त्यासाठी आणि मीराच्या टिफिनसाठी बनवणार आहे. तर आम्ही दोघी पण ते खाणार आहोत नाश्त्यासाठी आणि टिफिनलाही तिला ते देणार आहे मी. आधी जर तिचं नाही नाही चाललं होतं की आत्ता पण खायला आणि नाश्त्याला पण तेच तेच, तर पण जेव्हा तिने ते खाल्लं तर ते तिला फार आवडलं आणि तिने म्हणजे तिच्या फ्रेंड्समध्ये पण शेअर केलं, सर्वांनाच आवडलं ते थालीपीठ. अगदी सहज सुचलेली रेसिपी होती, म्हणजे ही काय मी कुठं पाहिली नाही आहे. बऱ्याचशा रेसिपीज मी यूट्यूब बघून पण करते, पण ही रेसिपी अशी सहज सुचली होती मला. तर आता तिला नवीन नवीन स्नॅक्समध्ये काही ना काहीतरी नवीन नवीन घेऊन जायला आवडतं. मग विकतच्यापेक्षा हे जर घरगुती काहीतरी वेगळा प्रकार केलं तर ते मुलांना पण आवडतं आणि हे तिखट पण बिलकुल झालं नाही, त्यामुळं तर तिला फार आवडलं. तर कांदा जो आहे एक छोटा साईजचा घेतला, कारण कणिक आहे ते जे थालीपीठचं पीठ आहे तर ते मी अगदी थोडंसं घेतलं होतं, त्यामुळे अगदी छोटासा कांदा आहे तर तो बारीक चिरून घेतला. आणि त्याच्यानंतर मी परत त्याच्यामध्ये कांदा ॲड केला आणि पहिला स जो किचन ओटा आहे तर तो थोडासा क्लीन करून घेतला आणि जो कांद्याचं वगैरे सालं वगैरे आहे तर ते पण मी डस्टबिनमध्ये लगेचच टाकून दिलं. लगेचच ते क्लीन केल्यानंतर आपला वेळ जो आहे नंतरचा तो पण वाचतो आणि खूप सारा पसारा बघून आपल्याला काम करण्याची पण इच्छा होत नाही किंवा कुठून सुरुवात करावी, ओटा जर खराब असेल तर तेही समजत नाही. त्यामुळे ते लगेचच्या लगेचच आपण क्लीन केलेलं ते आपल्यासाठीही खूप चांगलं आहे. तर मी थालीपीठ थापून घेते. तर थालीपीठचाच रुमाल आहे हा. तर प्रत्येक गोष्टीसाठी सेपरेट सेपरेटच ते जे आहेत रुमाल आहेत तर ते केलेले आहेत. त्यामुळे ते आपल्याला सापडायला पण इझिली जातं, कारण प्र तेच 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 प्रत्येक ठिकाणी वा यूज केलं तर ते परत यूज करावंसं नाही वाटत. त्यामुळे सगळे सेपरेटली आहेत. जे मी ज्यूससाठी पण जो रुमाल आहे तो पण सेपरेटली केलेला आहे. तर एक थालीपीठ मी थापून घेतलं आणि त्यानंतर मी लगेचच तो रुमाल परत एकदा धुवून घेते. प्रत्येक वेळेस मी एक दोन एकदम थालीपीठ झाले की तो रुमाल आहे तर तो क्लीन करते. त्यामुळे ओटा जो आहे तो बिलकुल खराब होत नाही आणि ते जे पीठ आणि त्याचे जे हळदीमुळे जे ते प पाण्यात पाणी जे पडलेलं असतं किंवा गॅसवरही पाणी गॅसच्या वर असे टिपके वगैरे पडलेले असतात ते पण पडणार नाहीत. त्यामुळे प्रत्येक वेळेस मी शक्यतो हे कपडा आहे ना नॅपकिन तर तो क्लीन करून घेते, स्वच्छ धुवून घेते प्रत्येक थालीपीठ. त्यामुळे ओटा जो आहे तो बघू शकता तुम्ही बिलकुल खराब झालेला नाही आहे. त्यामुळे ते नंतर पण तो खूप जो राडा होतो तर तो होत नाही. आणि दोन्ही बाजूने छान खमंग असे थालीपीठ भाजून घेतलेत. तर हे जे थालीपीठ आहेत तर ते तुम्ही दह्यासोबत खा. मुलांना तर शक्यतो सॉस वगैरे आवडतं, पण दही आणि गूळ एकत्र करून पण द्या तुम्ही कधीतरी, तर ते पण मुलांना खूप खूप छान आवडेल. जर दही असं फ्रेश बनवलेलं असेल तर ते बाधणार पण नाही, त्याचा त्रासही होणार नाही जरी मुलांना दिलं तरी. आणि दह्यामध्ये गूळ थोडा मिक्स करून जर ते दिलं ना तर ते ते पण खूप छान आव लागतं आणि ते आवडतं पण मुलांना. तर दह्यासोबत खा, गुळासोबत खा किंवा कोणतीही उसळ असेल त्याच्यासोबत खा, खूप छान लागतात हे. तर माझं सर्व आवरून झालं आहे आणि शेवटीचं जे थालीपीठ आहे तर ते भाजते तोपर्यंत मी ओटा जो आहे तो थोडा क्लीन केलेला आहे, कारण मी आता गेल्यानंतर डायरेक्टली क्लासला जाणार आहे आणि मग परत ते साफ करायला यायला मला काही भेटणार नाही. त्यामुळे मी ते सगळं आवरत आवरत टिफिनची तयारी करत करत सगळं क्लीन केलं आहे. आणि यात थोडेसे शिजवलेले मूग आहेत तर ते ठेवले होते मी मीरासाठी. तर काय होतं, तिला उसळ वगैरे जास्त आवडत नाही, त्याच्यामुळं आवडत नाही म्हणण्यापेक्षा ते तिखट असतं त्यामुळे ती खात नाही. तर त्यासाठी मी शिजवलेले मूग आहेत तर ह्याच्यामध्ये मीठ वगैरे ॲड करून थोडंसं परतलं ना तरी पण हे छान लागतं. तर टिफिनसाठी तर मॅडमने मूग वगैरे काही नेले नाहीत, तिला ते गूळ आहे त्याच्यासोबतच खायचे होते, म्हणून मग मी ते जे थालीपीठ आहेत त्यावर तूप लावलं आणि एक छोटं टिफिन आहे त्याच्यामध्ये मी गूळ पावडर आहे तर ती दिली आहे.
तर ते फोल्ड करून मी ठेवलं आहे आणि एक छोटंसं होतं ते पण दिलं. तर तिला हे आधी खूप जास्त वाटत होतं की घरी खाणार आणि मला दे टिफिनला पण दोन दोन देणार तू. तर ते छोटंसं होतं पण तिला ते दोन दोन थालीपीठ वाटले, पण त्यातलं काहीही शिल्लक तिच्या टिफिनमध्ये आलं नाही, तिला इतकं आवडलं ते. तर तिखट नसल्यामुळे ॲक्च्युली तिने ते खाल्लं आणि चवीला पण ते डाळ वगैरे आहे ना, डाळीमुळे त्याला चव पण खूप छान आली आहे. तर त्यामुळे ते पूर्ण डब टिफिन जो आहे तर आजचा तो तिने फिनिश केला होता. तर त्याच्यानंतर आम्ही दोघींनी पण थोडासा नाश्ता केला. तर बघू शकता तुम्ही मुगाची उसळ जी मी सकाळी टिफिनसाठी बनवली होती तर ती आहे. त्यानंतर गूळ पावडर आहे आणि एका छोट्याशा वाटीमध्ये दही. अतिशय छान आणि टेस्टी असा आमचा नाश्ता झाला. त्यानंतर मी तिला स्कूलला सोडून मी इन्स्टिट्यूटमध्ये आले होते. तर आज मी थोडं क्लास लवकर घेतला होता कारण रिव्हिजन आहे चालू, तर त्यासाठी मी आले होते. पण मी आल्यानंतर थोडी रिव्हिजन वगैरे झाली आमची, पण मला काही टाईम नाही झाला व्हिडिओ करायला. पण ते काम मीराने नंतर आल्यानंतर केलं, स्कूलमधून आल्यानंतर. तिची स्कूल आहे आता, पण खूप जास्त वेळ नसते आता स्कूल एप्रिलमध्ये, तर ती थोडं एक तास लवकर सुटते. मग तिने आल्यानंतर ते शूटिंग घेतलं. तर मी आल्या आल्या तर मी काही शूटिंग वगैरे काही घेतलं नव्हतं, तर ते थोडं लेट घेतलं तिने. आणि त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर परत एकदा रुद्र आणि मीराची मस्ती चालू होती, डान्स चालू होता टी व्ही बघून. आणि असा होता आजचा एक छोटासा व्लॉग. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे नवीन नवीन व्हिडिओज आहेत तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you so much. Thanks for watching my video. Thank you.